ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
सध्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घाऊ घातले. प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक महानगरपालिका क्षेत्रात आता राजकारण सुरू झाले आणि याच राजकारणाच्या पार्श्वभूमीवरती सगळ्यात महत्त्वाची महानगरपालिका म्हणजे बृहन्मुंबई आणि मुंबई महानगरपालिका ज्याच्या ताब्यात मुंबई महाराष्ट्राची राजधानी, सत्ताकारण जिथं घडतंय ती मुंबई महापालिका आमच्याच ताब्यात असावी अशी प्रत्येक पक्षाची इच्छा आहे. आणि त्याच वादात भाजपा आणि शिंदे गटात ठिणगी पडली आहे. एकूण दोनशे सव्वीस जागा आहेत आणि भाजपा अध्यक्ष यांच्या मते तब्बल एकशे शहाऐंशी जागा ते जिंकतील, पण शिंदे गटाला शंभर जागा हव्या. याबाबतचा हा माझा रिपोर्ट. नमस्कार, मी शर्वरी आणि आपण पाहताय Tee Cha Jaagar news. नजर टाकूया नेमकं राजकीय गणित मुंबई महापालिकेचं काय आहे ते. मुंबई महापालिकेत तब्बल दोनशे सत्तावीस जागा आहेत. मुंबई भाजपा अध्यक्ष ॲडव्होकेट आशिष शेलार यांनी मुंबईत आपण तब्बल एकशे शहाऐंशी जागा जिंकू असा दावा केलेला आहे आणि एका चॅनलला दिलेल्या मुलाखतीत त्यांनी स्पष्ट असं केले. काही दिवसापूर्वी शिंदे सेनेनं मुंबईच्या तब्बल शंभर जागांवर दावा केलाय आणि ह्यातच कुठंतरी भाजपाचं आणि शिंदे गटाचं बिनसलंय असं बोललं जातंय. विधानसभेचा भाजपचा स्ट्राईक रेट जो आहे त्यावरती आपण एक कटाक्ष टाकणार आहोत. रायगडमध्ये खासदार सुनील तटकरे यांनी शिंदे सेनेच्या भरत गोगावले यांची नक्कल करून खिल्ली उडवली. अजित पवार गटाचे प्रफुल्ल पटेल यांनी विदर्भात स्वबळावर महापालिका जिल्हा परिषदेच्या निवडणुका लढवण्याचा दावा केला. त्याला उत्तर म्हणून भाजपाचे चंद्रशेखर बावनकुळे यांनी महायुती एकत्र लढेल असं स्पष्ट केलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काही अपवाद वगळता महायुती एकत्र लढेल असं विधान केलं आहे. दुसरीकडे शिंदे सेनेचे संजय शिरसाट उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावर टीका करत आहेत. शिंदे सेनेच्या नीलम गोऱ्हे यांनी पुण्याच्या हुंडाबळी प्रकरणावरून अजित पवारांवर शाल जोडीतून टीकेचे बाण सोडले. महायुतीतील हे एकमेकांशी संवाद साधणारे प्रेमाचे सूर ऐकले तर संगीताच्या अंतिम मैफिलीतील भैरवीचा बँड वाजेल असं काँग्रेसला वाटते. शेजाऱ्याच्या घरात बँड वाजला म्हणून काँग्रेसच्या घरातून फार तर पेढे वाटले जातील, पण काँग्रेसच्या हाती रिकाम्या पाळण्याचीच दोरी राहील आम्ही सत्तेशिवाय राहू शकत नाही हे विधान काँग्रेसचे नेते सर्वत्र खरू दा खरे करून दाखवण्याचा प्रयत्नात असतात. आताही ते तेच करतायत. महापालिका असो किंवा जिल्हा परिषद यासाठी काँग्रेसनं आता कंबर कसली आहे, स्वतःला झोकून दिले अशी स्वप्न देखील काँग्रेस नेत्यांना कधीच पडत नाहीत. हम जहाँ खडे होते हैं लाईन वहाँ से शुरू होती है या डायलॉगवर काँग्रेसच्या कदाचित गाढा विश्वास असावा. शरद पवारांची राष्ट्रवादी मुंबई, ठाणे, रायगड, पालघरमध्ये औषधालाही उरली नाही असं चित्र असताना उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे या दोघांनी एकत्र येण्यामुळे महाराष्ट्राच्या नाही तर निदान मुंबई, ठाणे, नाशिक या बेल्टमध्ये मोठी हालचाल होऊ शकते. पण हे दोन बंधू एकत्र आले तर दोन्ही पक्षातल्या दुसऱ्या फळीच्या नेत्यांना आपलं दुकान लंबे होईल याची भीती वाटत असावी. यामुळे दोन्ही भाऊ एकत्र येऊ नयेत अशी विधाने दोन्ही बाजूंचे नेते करतायत. मुख्यमंत्री फडणवीस यांच्यामुळे भाजपकडे इन्कमिंग जोरात आहे. शिंदे सेनेकडे गेल्यावर आम्हाला एक टॉनिक मिळते असे जाणारे जाहीरपणे सांगतायत. खरे खोटे त्या दोघांना माहिती. शिवसेनेचे म्हणजेच शिंदे सेनेनं मुंबईत ज्या माजी नगरसेवकांना उमेदवारी द्यायची आहे त्यांच्या मतदारसंघासाठी विकास निधी तातडीनं देण्याच्या हालचाली सुरू केल्या आहेत. त्यातून या माजी नगरसेवकांना बळ मिळेल अशी व्यवस्था सुरू केली जाते. हे जे चालू आहे हे आमच्या नेत्यांना कळत नाही असे तुम्हाला वाटते का? त्यांच्या एम टॉनिकच्या बाटल्या कुठे थांबायच्या हे आम्हाला चांगलं समजते असा दावा भाजपाचे नेते खासगीत करतायत. काही दिवसापूर्वी एक फोटो व्हायरल झाला होता. तो फोटो पाहिल्यानंतर वर्षानुवर्षे भाजपमध्ये काम करणारे कार्यकर्ते काय विचार करत असतील, ज्यांच्या विरोधात आपण काम केले तेच आता आपल्या नेत्यांच्या मांडीला मांडी लावून बसलेत, मग आपण काय करायचे असा प्रश्न त्यांना पडला तर असा सवाल मनसे पक्षप्रमुख राज ठाकरे यांनी केला. मात्र हे चित्र बारकाईनं बघितलं तर ही भविष्यातल्या राजकारणाची नांदी आहे असं म्हणता येईल. या छायाचित्रात शिंदे सेनेचा एकही नेता याचा अर्थ भविष्यात भाजपा आणि अजित पवारांची राष्ट्रवादी अशीच मांडीला मांडी लावून पुढे जाऊ लागली तर याचे उत्तर महापालिका व जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत मात्र मिळेल ते प्रत्येक भागातून. नेमकं पुढचं गणित काय असणार? महानगरपालिकेत कोणाची कोणाबरोबर युती होणार? महानगरपालिकेत कोण कुणाची साथ सोडणार तर कोण कुणाचा हात धरणार हे पाहणार आहोत आपण तिचा जागर न्यूजच्या पुढच्या एपिसोडमध्ये. तोपर्यंत सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज.
येत.